हाय, तर मी आलेले आहे शेतात. शेतात आल्यानंतर खूप दिवसातून ही जी आमच्या इकडे ह्याला एडी बाबळ म्हणतात, एडी बाबळ. इतक्या ह्या एडी बाबळ्या होत्या ना पूर्वी, पण आता शेताला पाणी झाल्यामुळे ह्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. इकडे सगळ्या बाबळी होत्या, हे बघा काय काय अशा काढून फेकलेल्या आहेत. आणि म्हणजे मी लहान असताना ह्या एड्या बाबळीचंच सरपण चुलीला वापरलं जायचं, कारण दुसरं काय असं चुलीला जळण्यासाठी काही नसायचं. त्यावेळेला ह्या एड्या बाबळीचंच जळण, एक असे झाड पाडलं की महिनाभर तरी त्याचं जळण आम्हाला पुरायचं. त्यामुळे ह्या पूर्वी येड्या बाबळी चुलीच्या सरपणासाठी खूप उपयोगी यायच्या. आता मात्र सगळे गावाला सुद्धा गॅस झालेले आहेत, चूल खूप कमी प्रमाणात वापरत आहेत. त्याचबरोबर पिवळ्या फुलांची जी झाडं दिसत आहेत बघा, तर ती पिवळ्या फुलांची झाडं दिसत आहेत, खाली मला जाता येणार नाही, काटे आहेत, तर त्याला तरवडाची फुलं म्हणतात. जेव्हा घट बसतात नवरात्रीमध्ये तेव्हा ह्या तरवडाच्या फुलांचा देवीला हार बनवून ते 9 दिवस घालतात. तर इकडे पण आहे ते तरवड, मी तुम्हाला दाखवते. आणि ही ज्वारीचं पीक आहे. ज्वारीच्या पिकांना कसं झालेलं आहे धुक्यामुळे बघा, कारण आता सध्या इकडे धुकं पडत आहे. तर हे ज्वारीच्या पिकांनाही झालेलं आहे, कणीस वगैरे आलेले आहेत, पण असं काळं काळं हे झालेलं आहे धुक्यामुळे. तर ज्वारीची पिकं आहेत बरी, पण गव्हाची पिकं आता सध्या इकडे छान आहेत. आणि हे एक वाळलेलं आहे, हे कुणाला माहीत आहे का नाही, पण मला माहीत आहे, मी सांगते. ह्याला आमच्या इकडे काटरिंगणी म्हणतात. काटरिंगणी आहे ही. तर ह्याला खूप काटे असतात, जवळून जर बघितलं तर ह्याला खूप काटे आणि छोटी छोटी अशी वांग्यासारखी ह्याला फळे येतात, वांग्यासारखी ह्याला लव्हेंडर कलरची फुलं येतात. आणि हे काटरिंगणी आहे ना, ह्याची फुलं म्हणजे माझे वडील म्हणतात बरं का की जेव्हा खोकला येतो आपल्याला खूप, तेव्हा ह्या काटेरिंगणीची फुलं खाल्ली की खोकला कमी येतो. आता हे का भरपूर इकडे उगवतो, त्यामुळे गवतासारखं काढून टाकतात, पण जेव्हा कधी लहान मुलांना खोकला वगैरे आला तर ह्या काटेरिंगणीची फुलं खायला देतात. त्याचबरोबर इकडे पण तरवडाची फुलं आहेत बघा, तिथे दिसतात तरवडाची फुले. मी 2च मिनिटं तरवडाची फुलं तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही तरवडाची फुलं. तर ह्या तरवडाच्याच फुलाचा नवरात्रीमध्ये खूप लांब आम्ही हार बनवायचो आणि 9 दिवस ते घटाला माळ घातली जायची. तर ही आहेत तरवडाची फुलं. आणि ह्या तरवडाला म्हणजे कसं गावाकडे जास्त फुलझाडं वगैरे नसतात, तर ही फुलं 12 महिने असतात. फुलं 12 महिने असल्यामुळे ह्याचा हार कसा करायचा थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर हा देठ असतो ना, तर ह्या देठाचं थोडंसं असं हे करतात, साल काढायची, हे बघा असं. आणि तसं केल्यानंतर त्याच्यातून हे जे फुलं आहे ते हे असं ओवून घ्यायचं. हे ओवून घेतलं की पुन्हा त्याला असंच करायचं.
तर हे माळा आहे ना, आम्ही नदीला पूर्वी लहान असताना सकाळचं आंघोळ ही आम्ही नदीवरच करायचो. नदीच्या कडेला आंघोळ करून नंतर ह्या फुलांचे हार करायचो आणि आंघोळ करून फ्रेश फुलांचा हार घेऊन, आणि आमच्या म्हणजे आम्ही भाऊ बहिणी असतो ना, तर स्पर्धा लागायची आमच्यामध्ये की कोणाचा हार लांब होतोय. तर हे हार तुम्हाला थांबा अजून दाखवते मी. तर सगळ्यात कोणाचा हार लांब होतोय आणि कधी कधी ह्या हाराचं ओझं जास्त झालं की हार तुटायचा. आणि गावाकडे का नाही म्हणजे घट बसवलं तर भिंतीला काय असतं, खुंटी, भिंतीच्या ह्याला खुंटी असते, त्याच्याजवळ दिवळी असते, त्या दिवळीत घट बसवली जायची आणि खुंटीवरून मग ती माळ घटावर सोडली जायची. असं पूर्वी होतं. आता काय देवाऱ्याच्या जवळच घट वगैरे बसवतात. हे बघा, ह्या टाईपमध्ये अशी खूप लांब आम्ही घटाची माळ बनवायचो आणि मग ती घटाला हे करायचो. तर ह्याला म्हणतात आमच्या इकडे तरवड. खूप असा काय म्हणतात ह्याला, कुठेही माळावर उगवतो, कमी पाण्यावर हे येतं आणि हे खूप कठीण असं हे आहे. आणि फुलं गेल्यानंतर त्याला अशा शेंगा येतात. थोडक्यात आपल्या ह्याला फुलं येतात ना शेंगा गुलमोहराला, त्यातलाच प्रकार, पण हे लहान. तर हे बघा, हे असा मी हार बनवून दाखवलेला आहे. खूप वर्षापूर्वी बनवला होता आणि आता त्याच्यानंतर बनवलेला आहे. तर छोटासाच व्हिडिओ केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. पुन्हा हे एक आणखी आहे बघा, तुम्हाला रोप दाखवते. अथर्व ह्याच्यावर कॅमेरा धरा. तर हे एक रोप आहे, ह्याला काय म्हणतात, थांबा मी विसरले नाव ह्याचं. हे एक बघा, हे एक झाड आहे, ह्याला पण काटे आहेत असे खूप, हे त्याचंच हे मोठं झाड आहे पाठीमागं. तर ह्याला आहे ना म्हणजे हे झाड अगदी बेलाच्या झाडासारखं, पण पानं लहान आणि बेलाच्या झाडासारखी ह्याला काटे, फळं सुद्धा ह्याला बेलाच्या ह्याच्यासारखी फळं येतात असे, आपले इडलिंबू असतं ना त्या आकाराची ह्या झाडाला फळं येतात. आणि ही फळे पिकली की त्या फळांच्या म्हणजे जे पिकलेली फळं असतात त्याच्या ह्यानी आमच्या आई माझी आई कपडे धुवायची, हे मला चांगलं आठवतंय. त्या फळांचा असा फेस होतो आणि ते फेस मग ती आई काय करायची, कपडे धुवायला नदीला ही फळं घेऊन जायची, ती साबणासारखी ह्याची फळं लावायची आणि कपडे धुवायची. हे मला खूप आठवतं. तर हे एक झाड, ह्याचं नाव मी विसरले, नेपतड का सौंदड का असं काहीतरी ह्याचं नाव आहे. खरं मी आत्ता नाव ह्याचं विसरले आहे. तर ह्यानी आमच्या आईनी खूप कपडे धुतलेले आहेत ह्या झाडाच्या फळापासून. आता तुम्हाला ह्याला फळ नाही, नाहीतर मी तुम्हाला ह्याचं फळ दाखवलं असतं. अगदी इडलिंबू असतं तसं, आणि पिकल्यानंतर आई त्यांनी कपडे धुवायची. हे मला म्हणजे लहानपणीची आठवण आहे म्हणून तुम्हाला ते एक झाड दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी एक आहे, आई कपडे धुवायची. नदीच्या किनारी असं पाणी वाहून वाहून थोडंसं मिठासारखं तयार होतं. तर ते मिठासारखं तयार झाले, आई त्याला सवळ म्हणायची, सवळ.
तर ती सवळ असते ना, तर ती सवळ आई आमची अशी गोळा करायची आणि त्यांनी पण ती कपडे धुवायची. तर त्यांनी सुद्धा कपडे साबणासारखी निघायची. तेव्हाच्या काळात परिस्थिती व्यवस्थित नसल्यामुळे साबण वगैरे कपड्यांना व्यवस्थित मिळत नव्हते त्या काळात. तर आई ह्या फळाचा उपयोग आणि नदीची जी सवळ असते त्या सवळीचा उपयोग कपडे धुवायसाठी आई करायची. तर त्या लहानपणीच्या काही आठवणी आहेत. तुम्ही कुणी असं तुमच्या आईनी किंवा कोणी असं तुम्ही बघितलंय का तशी कपडे धुतलेली? कारण मी माझ्या लहानपणी बघितलेलं आहे, म्हणून तो एक प्रसंग तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. नंतर ह्याचा एक प्रसंग म्हणण्यापेक्षा हे लहानपणीची माझी आठवण आहे, ह्याचे हार मी बनवायचे ते. तर व्हिडिओ कसा वाटला थोडक्यातच, पण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू आता आपण लग्नात, तोपर्यंत टाटा बाय बाय.